पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढत आहेत. त्यामुळे पुढच्या काळात दोन्ही राष्ट्रवादींचं विलीनीकरण होणार आहे का असा प्रश्न पडतोय. आणि याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. मागचं झालं गेलं गंगेला मिळालं, आता आपण एकोप्यानं काम करायचंय. साहेबांचं नेतृत्व म्हणजे पुढची दृष्टी असणारं नेतृत्व आहे, असं अजित पवार म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीचं विलीनीकरण होणार असल्याचंही संकेत मिळत आहेत.
आम्ही यावेळेस तुतारीला आणि घड्याळाला बरोबर घेतलंय. आम्हाला वाद घालायचा नाही. मागचं झालं गेलं गंगेला मिळालं, आता आपण सगळ्यांनी एकोप्याने काम करायचंय. आणि त्या पद्धतीनं तिथं साखर कारखाना होणार होता, साहेबांनी तो साखर कारखाना पलीकडे नेला. दूरची दृष्टी असणारं नेतृत्व असावं लागतं. आम्हाला केंद्राचं राजकारण, राज्याचं राजकारण इथं आणायचं नाही. ते तिथल्या तिथं, हे स्थानिक आहेत, इथले प्रश्न आपले वेगळे आहेत. माझं सरकार नव्हतं पण मी पालकमंत्री होतो, त्याच्यामुळे मी त्यांना म्हणायचो की बाबा तुमच्यासारख्यांची मला गरज आहे, आपण बरोबर काम करू. मला काही दुसरी इथनं अपेक्षा नाहीये. काकाच्या पुण्याईनं माझं लय बरं चाललेलं, गळ्याच्यानं खोटं बोलत नाही. त्याच्यामुळं आपण त्याबद्दल माझी काही काळजी करू नका.